शिकाऱ्यातून जलविहार. श्रीनगर शहर झेलम नदीच्या दोन्ही तीरावर वसलेलं आहे. शहराच्या कित्येक भागात नदीचे कालवे आलेले आहेत. त्यामुळं पुष्कळशी रहदारी आणि मालाची वाहतूक जलमार्गाने होते. नदीच्या मुख्य पात्रात ये-जा करणाऱ्या बोटींचे तीन प्रकार आहेत. जिच्यात मन मानेल तितके दिवस मुक्काम करून राहण्याची सोय असते तिला हाऊसबोट म्हणतात. केवळ सामानाची वाहतूक करणारे पाडावही असतात. तो झाला दुसरा प्रकार. टांग्याप्रमाणेच तात्पुरत्या प्रवासासाठी वापरल्या जाणाऱ्या बोटींच्या तिसऱ्या प्रकाराला शिकारा म्हणतात. हे शिकारे सुंदर शृंखलेली असतात. टांग्याच्या टपासारखं त्यांचं सुंदर छत असतं. बसायला गाद्या गिरद्या असतात. त्यात दोन माणसं अगदी ऐसपैस बसू शकतात. धाटीनं बसायचं असेल तर किती माणसं बसावं तो ज्याच्या त्याच्या मर्जीचा प्रश्न. शिकारा वल्हवणारे दोन इसम असतात. ते आळीपाळीनं काम करतात. एक वल्ह मारतो आणि दुसरा एक लांब बांबू पाण्यात तळपर्यंत घालून जरूर तेव्हा शिकाऱ्याला दिशा देत असतो. बहुधा शिकाऱ्याचा मालक आणि त्याचा लहान छोकरा अगर छोकरी अशी ही गोडी असते. शिकारा हे इथले अत्यंत लोकप्रिय, आरामशीर व जलद वाहन आहे. मला तो शिकारा मिळाला त्याच्या मालकाचं नाव अहादू. कालव्याच्या काठावर मी सकाळी 7 वाजता यायचो आणि अहादूनं आपला शिकारा घेऊन त्या ठिकाणी हजर राहायचं असं आमचं ठरलं होतं. त्याप्रमाणं अगदी वेळेवर तो हजर राहिला. मी शिकाऱ्यात बसलो आणि शिकारा निघाला. हा कालवा अखेर दल सरोवरात शिरतो. पुष्कळ वेळ मी कालव्यातूनच चाललो होतो. ताज्या टवटवीत भाज्यांशी शिगोशिग भरलेली शेतकऱ्यांचे छोटे मोठे पाडाव अंगावरून जात होते. त्या भाज्या खेड्यातून शहराकडं विकण्यासाठी जात होत्या. उन्हं पुरती पडली नव्हती. सकाळच्या या पहिल्या प्रहरी पाण्यावर वाफेचा जो थर असतो तो जिकडं तिकडं दिसत होता. त्यातून बाणाप्रमाणे आरपार गेलेली किरणं मोठी प्रेक्षणीय वाटत होती. आता आमचा शिकारा शहराची सीमा ओलांडून पुढं आला होता. कालव्याच्या दोन्ही बाजूस घरांएवढे छोटे मोठे मळे दिसत होते. अधूनं मला सांगितलं की ज्या जमिनीत हे मळे आहेत त्या जमिनी पाण्यात तरंगणाऱ्या असतात आणि त्या घट्ट बांधून एके ठिकाणी स्थिर करून ठेवाव्या लागतात. एकाची गुरं दुसऱ्यानं ओढून न्यावी त्याप्रमाणं काही भाजीवाले एकमेकांच्या बांधलेल्या जमिनी रातोरात सोडून लांबवतात. त्यामुळे या मळ्यात जमिनीवर सक्त पहारा ठेवावा लागतो. अगदी तयार झालेल्या कांद्या-बटाट्यासकट किंवा फुलाफळांसकट जमीन कोणीतरी चोरून नेली की संपलंच सगळं. हे मला फार गमतीशीर वाटलं आणि दोन्ही बाजूंच्या त्या मळ्यांकडं मी कौतुकानं अगदी निरखून पाहू लागलो. कुटुंबातील मुख्य कर्ते पुरुष पाडावात भाजी भरून शहराकडं गेले होते आणि बायका मुलं वाफ्यात काम करत होती. मुलांच्या अंगावर धड कपडेही नव्हते, पण किती सुंदर आणि गोजिरवाणी होती ती सारी. आमचा शिकारा जेव्हा कालव्यातून बाहेर पडून पाण्याच्या विस्तीर्ण डोहात शिरल्याचं मला दिसलं तेव्हा वल्ही मारण्यात गुंतलेल्या अधूला मी विचारलं, आता आपण दलमध्ये येऊन दाखल झालो, नव्हे? तो म्हणाला, होय हुजूर, पण हा छोटा दल आहे. थोड्या वेळानं आपण बडा दलमध्ये जाऊ.
मी आजूबाजूला पाहू लागलो तो त्या छोट्या समजल्या जाणाऱ्या सरोवराचाच विस्तार केवढा तरी मला वाटला. जिकडं तिकडं पाणीच पाणी दिसत होतं. दूर अंतरावरच्या किनाऱ्यावर मोठमोठी झाडं दिसत होती. उजव्या बाजूस आणि समोर बर्फानं आच्छादलेली हिमालयाची शिखरं दिसत होती. सूर्यप्रकाशानं आता साऱ्या दिशांना चांगल्याच उजळल्या होत्या. सरोवराच्या काळ्याभोर पाण्यात पर्वताची प्रतिबिंबं स्पष्ट दिसत होती. सरोवरात ठिकठिकाणी वेताच्या झाडांचे गुच्छच्या गुच्छ अर्धे अंग पाण्यावर काढून उभे राहिलेले होते. त्यांच्या फांद्यांवर लांबट मऊ हिरव्या रंगाची नवी पालवी वाऱ्यावर सळसळत होती. आता आमचा शिकारा संथ पाण्यावरून खूपच वेगाने निघाला होता. बडा दलमध्ये आम्ही दाखल झालो. आदूशी गप्पा मारता मारता मी सभोवरच्या रमणीय दृश्याकडं पाहतच होतो. माझ्या लक्षात आलं की बडा दलचा विस्तार ओलांडून शिकारा आता पुन्हा एखाद्या मोठ्या कालव्याप्रमाणे दिसणाऱ्या प्रवाहातून जात होता. पाहतो तो कितीतरी शिकारे शालिमार बागेकडे चाललेले दिसून आले. कुठून आणि केव्हा आले हे ते मला कळलंही नाही. आमच्या नकळत पक्ष्यांचा थवा गोळा झालेला दिसावा तसे शिकारे प्रकट झाल्यासारखे मला वाटले. शिकाऱ्याप्रमाणेच काही हाऊसबोटीही बागेकडे चालल्या होत्या. काही बोटीतून कुटुंबवत्सल माणसं आपल्या बायकामुलांना घेऊन निघाली होती. कित्येक बोटीत फोनोग्राफ लावले होते. प्रत्येक बोटीत मागच्या आडोशाच्या बाजूस शेगड्या पेटल्या होत्या आणि खाना तयार होत होता. लवकर आम्ही शालिमार बागेला येऊन पोचलो. बागेचा एकेक मजला चढून जसजसं वर जाऊ लागलो तसतसं अत्यंत भव्य आणि रमणीय उद्यान मला दिसू लागलं. या उद्यानात चिनार वृक्षांच्या रांगाच्या रांगा उभ्या आहेत. त्या रांगांमधून विविध आकृतींचे हिरवेगार वाफे असून त्यात अगणित रंगांची फुलझाडं आहेत. चिनार वृक्षाचा प्रचंडपणा आणि गर्द छाया, त्यांच्या पानांचा नाजूकपणा व तेज या गोष्टींची कल्पना केवळ वर्णनानं येणे शक्य नाही. बागेच्या मधोमध प्रत्येक मजल्यावर एकेक मोठी पुष्करिणी आहे. चारही मजल्यावरच्या चारही पुष्करिण्या एका पाटानं जोडल्या आहेत आणि या पाटात कारंज्यांची रांगच्या रांग लावलेली आहे. श्रीनगरच्या उत्तरेस एक मोठा तलाव आहे. त्यातलं पाणी आणून या जागेत खेळवलं आहे. वरच्या पुष्करिणीतून खालच्या पुष्करिणीत अशा प्रकारे पाणी पडत असतं आणि अखेर दल सरोवरात जात असतं. चौथ्या मजल्यावर विस्तीर्ण असा चबुतरा असून त्यावर दगडी मंडप आहे. मंडपाचे खांब काळ्याभोर रंगाचे आहेत. त्यावर सुबक नक्षीकाम केलेलं आहे. या मंडपात मी येऊन उभा राहिलो आणि प्रवेशद्वाराकडे तोंड करून त्या भव्य उद्यानाचं सौंदर्य बघत राहिलो.